विधान परिषदेच्या नाशिक शिक्षक मतदारसंघात प्रचाराला वेग आलाय. टीडीएफचे उमेदवार प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांनी शिक्षक मतदारांशी वैयक्तिक संवाद साधण्यावर भर दिलाय. यासाठी जिल्हाभरात बैठका होत आहेत. निवडणुकीत संस्थाचालक उतरले असले तरी कचरेंच्या रूपानं यावेळी शिक्षकच आमदार होईल असा विश्वास त्यांचे समर्थक व्यक्त करतायत.
सौ शुभांगीताई पाटील ज्यांनी पदवीधर निवडणूक लढवली होती, एकूण 50,000 मतं त्यांना मिळाली होती. तर वरून सेनाप्रमुखांचा आदेश आल्यामुळं त्यांनी त्यांच्या मताला होकार दिला, माघार घेतली निवडणुकीतून. परंतु त्यांच्या संबंधित संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या स्तरावर निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या अहमदनगर जिल्ह्यामधून नाशिक विभागाचे जे विभागीय अध्यक्ष आहेत वाघमारे यशोदास जनार्दन, त्याचबरोबर अहमदनगरचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतात जाधव रणजित सुभाष, त्याचबरोबर खजिनदार रणसिंग साईनाथ, अशा पद्धतीने यांनी माननीय भाऊसाहेब कचरे सर म्हणजे आपल्या TDF संघटनेला जाहीरपणे पाठिंबा त्या ठिकाणी दिलेला आहे.
या शासन दरबारी लढा देत असताना खऱ्या अर्थाने 40-60ला न्याय देण्याचं काम आदरणीय आमच्या राज्याध्यक्षा शुभांगीताई पाटील यांनी अहोरात्र काम केलं आणि आम्ही पदवीधर मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवारी केली. त्याच्यात आम्हाला साधारणतः 5 ते 6 हजार मतं जर आम्हाला एक नंबर मताचे जर पडले असते तर कदाचित आम्ही आमदार म्हणून आम्ही काम पाहिलं असणार. तुम्ही पण त्यांचं काम सर्व राज्यभर त्यांना ज्ञात आहे. तर मी त्या दिवशी धुळ्याला गेलो. आम्ही साधारणतः 2-1 हजार आपले शिक्षक मित्र, आमचे संघटनेचे सर्व पदाधिकारी, अक्षरशः संघटनेत एवढं चांगलं काम करून शिक्षकाच्या वेदना ज्या आहेत त्या वेदना समजून घेऊन ते काम शुभांगीताई पाटलांनी केलं. पण राजकीय आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की त्यांची उमेदवारी टाळण्यात आली आणि गुळवे यांना देण्यात आली. तर अक्षरशः तिथं असणारे सर्व आमचे पदाधिकारी सगळ्यात डोळ्यांनी म्हणजे अश्रू अनावर झाले. आणि त्याच्यामध्ये मी थोडक्यात मनोगत तिथं व्यक्त केलं की ताई, तुम्हाला जरी काही बंधनं असतील पण आपल्यातला एक शिक्षक तिथं प्रतिनिधी असावा. आजपर्यंत आपण पाहिलं एका साडीने 5,000 रुपयाच्या पाकिटाने 6 वर्ष आपल्या शिक्षकाच्या वेदना काय आपण उपभोगल्या ते आपल्याला सर्वांना ज्ञात आहे.
तुमचे काही पुरोगामी मंडळ काहीतरी आहे, ते मंडळ आणि आमच्या संघटनेचे पदाधिकारी ह्यांच्या बरोबरीनं एकाच विभागातल्या 5-6 शाळा 2-3 कार्यकर्त्यांनी किंवा 4-5 कार्यकर्त्यांनी घ्याव्यात. उगा एका बाजूचा कर्जतचा माणूस जामखेडकडे जायचा, जामखेडचा माणूस संगमनेरकडे यायचा, असं करू नका. एक 10 शाळा 5 कर्मचाऱ्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी घेतल्या, 10 दिवस त्यांच्याच बरोबर फिरा. त्यामध्ये साधारणतः हा आपल्या बाजूचा आहे, हा थोडासा काठावरचा आहे, याचा रिपोर्टिंग तुम्ही कचरे सरांना करा, मी त्यांच्या पातळीवरती काय त्याच्या दुरुस्ती करतील. त्यानंतर प्रचार यंत्रणा राबवत असताना त्या संपर्कात आपण राहतो, ते नियोजन आपण मतदान घडून आणल्यानंतर त्या लोकांना परत घरी पोहोचवण्यापर्यंत करायचं.
बाकीच्या साधना वगैरे सगळं काय त्याचं नियोजन होईल, परंतु त्या मतदारांना शाळेतून घेऊन मतदान करून आणणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही प्रचार किती केला आणि किती कोणाला भेटले ह्यापेक्षा ते मतदार, कारण मी सुद्धा शिक्षक होतो, मला सुद्धा अपेक्षा होती मला गाडी आली तर मी जाईन, प्रत्येकाची तशी अपेक्षा असते. त्यामुळं ते नियोजन आपण आपल्या पातळीवर काटेकोरपणे करावं. दुसरं असं की आता चर्चा झाली इथं बरीचशी की साड्यांचं वाटप, साड्यांचं वाटप. मित्रांनो, तुम्ही एकदा पगडा सर त्यांच्या भाषणात त्याचा उल्लेख करतील, पण मला आठवलं म्हणून मी सांगतो, आपले जेवढे TDFचे उमेदवार होते त्या सगळ्यांची जर बेरीज केली तर ती विजयी उमेदवारापेक्षा 20 ते 25 हजारांनी जास्त आहे. तिथं काही शिक्षक विकला गेला नाही, शिक्षक साडीला बळी पडला नाही, हेही आपण पटवून सांगा.
म्हणजे पहिलं नोटिफिकेशन आलं तोपर्यंत उमेदवार जाहीर केला नव्हता. आपण निवडणूक प्रक्रिया पुढे गेली, मग काही दिवस थांबून मग ते, पण याच्यामुळं काय झालं, आपल्या उमेदवाराला टार्गेट करून त्याच्या विरोधात जी काही गडबड करायची ती गडबड करण्याची संधी समोरच्या शक्तींना मिळालेली नाही, हे तुमच्या सगळ्यांच्या सोयीने सांग हे झालेलं आहे. आता TDFनं कचऱ्यांनाच उमेदवारी दिली, का दिली, कशी दिली, खूप लोक निरनिराळे प्रकारचे आर्ग्युमेंट करतात, दावे करतायत, आरोप करतायत, पण तुम्हाला मी सांगतो TDFनं काय केलं, महाराष्ट्र TDFनं नाशिक विभागातल्या सर्व जिल्ह्यांना कळवलं की बाबा हो, तुमच्या जिल्ह्यामध्ये कोण कोण इच्छुक आहे त्यांच्याकडून उमेदवारी अर्ज मागवा. त्या अगोदर TDFनं पुण्याला मीटिंग घेऊन असं जाहीर केलं होतं की यावेळचा उमेदवार शिक्षकच असेल, यावेळचा उमेदवार शिक्षकच असेल. तो निर्णय नुसता केला नाही तर तसं पत्र आपण TDFच्या वतीने काढलं, ते पत्रक पाचही जिल्ह्यात शाळापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यामुळे शिक्षकांची एक मानसिकता झालेली होती की यावेळचा उमेदवार शिक्षकच असेल.
अनेक वर्षांपासून संस्थाचालकच या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतायत, त्यामुळे शिक्षकांचे अनेक प्रश्न जैसे थे आहेत. यासाठी अभ्यासू कचरे आमदार होणं गरजेचं असल्याचा सूर या बैठकांमध्ये उमटतो आहे.
आपण जसं म्हणतो तसं काही होत नाही आणि थोडंसं आपण भांबावून जातो मोठ्याच्या याच्यामध्ये ना. कारण आता तुम्ही जर पाहिलं ना निवडणूक, शिक्षकांची निवडणूक, तुम्ही स्क्रीनवरती बघा, टीव्हीवरती शिक्षक कुठं दिसणारच नाही, न्यूजपेपरमध्ये कुठं शिक्षक दिसणारच नाही, वेगळंच दिसतं. पण आपल्याला ते वाटतं अरे काय प्रकार आहे बुवा हे. बरं, आता ही जी निवडणूक आहे ना, आजपर्यंत काय फंडा होता, राजकीय पक्ष कधी उमेदवार उभा करत नव्हता, संघटना उमेदवार द्यायची, TDFने दिला का काँग्रेस आणि राष्ट्रवादी पाठिंबा द्यायचे आणि परिषदेने दिला की BJP त्यांना पाठिंबा द्यायचा, असं सरळ सरळ चालायचं. आणि याच्यामध्ये ज्यांना तिकीट मिळाले नाही ते 2-3 जण उभं राहायचे, असं आजपर्यंतचा फंडा होता. बरं, इथला प्रचार कसा होता, जायचं शाळेत, हात जोडायचे, आपण जसं बोलतोय तसं समजून सांगायचं आणि त्याच्यातून काय जे मिळेल, म्हणजे पैसे वाटायचे आणि हे वाटायचे, हे कोणाच्या डोक्यात नव्हतं मागच्या वेळेपर्यंत, ते काय ते झालं सगळं. हे असं साधं आणि सरळ होतं. बरं, आता ही मंडळी आली ना त्याच्यामध्ये तर अशा गमती जमती घडायला लागल्यात, कसल्याही परिस्थितीत निवडणूक जिंकायची. बरं, पहिल्यापासून एक ऑब्झर्वेशन सरांचं, पगडाल सरांचं, त्यांचे अनेक असतील, आपला एक असेच, हे अगदी खरोखर तसं ठरत गेलं. संस्थाचालक मागच्या वेळेस ज्या पद्धतीनं आली, त्यांची एंट्री झाली ना 15 दिवसात, त्यावेळेस सगळ्याला हे सोपं वाटायला लागलं, जायचं काहीतरी गुपचूप, यायचं, भेटायचं आणि ते करायचं. म्हणून तुम्हाला आता प्रचाराची दिशा कशी आहे प्रत्येकाची, जो तो फक्त ॲड्रेस शोधतोय, जातोय घराचा ॲड्रेस शोधतोय. बरं, ॲड्रेस शोधायला कोण आहे? कर्मचारी. संस्थाचालक असल्यामुळं काय, संस्थेतले कर्मचारी. बरं, आता संस्थाचालक आणि संस्थेतले कर्मचारी, एवढी मोठी नाशिक जिल्हा मराठा संस्था आहे, TDFचे एवढे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये, 25-25, 30-30, 35 वर्ष काम केलेलं, साधं त्यांना तिकिटाच्या रांगेत सुद्धा येऊ दिलं नाही गुळवे ॲडव्होकेट गुळवेंनी. सगळ्यांना त्यांच्या मागं राहावं लागलं. म्हणजे ही किती प्रकारची मोठी नाराजी येते, ते कोणालाच आवडलेलं नाहीये. आज जी यंत्रणा गुळवेंची फिरते त्याच्यापैकी फक्त 10% त्यांनी एखाद्या शिक्षकामागं जर ठेवली असती तर खूप मोठा मान सन्मान झाला असता त्यांचा, पण ती दानत नाहीये त्यांच्यामध्ये, हे तर आता दिसतंय. फक्त आपल्याला पाहिजे. मग साम दाम दंड भेद काय काय असेल, अहो ते एकसारख्या नावाचे साधर्म्य ते पाहिलं त्यांच्या तिथं मारामाऱ्या, ते पाहिलं असेल तुम्ही, ते जरा कमी आलं त्याच्यामध्ये. आणि एवढा राजकीय हस्तक्षेप, ते किशोर दाराडे आहेत ना, किशोर प्रभाकर दाराडे, त्यांना शोधण्यासाठी मुख्यमंत्र्याची यंत्रणा, गृह खात्याची यंत्रणा कामी आली. येईल आता ते, म्हणजे इलेक्शन कुठे चाललंय, मतदार आपण या, आपल्याकडे कोणाचंच देण नाही, आपल्याकडे फक्त एवढंच पाहत, यांना काही दिलं का आपल्याला मिळणार, एवढंच. म्हणजे इतक्या अशा आपल्या जे गृहीत धरलं जातं ना, ते अशी डोक्याला जसे तिडीक येते ना या लोकांची, खरंच एवढी अवहेलना नाही पाहिजे. अरे आहोत ना आम्ही माणसं आहोत, आम्ही काय अडाणी नाही. आता अडाणींनी काय केलं लोकसभेत हे दिसलेलं आहे यांना. हा, आपण तर शिक्षक आहोत, पण आहेत त्या प्रभाकर दराडेला पोलीस प्रोटेक्शन मध्ये आणलं, त्याला कुठेतरी यांनी ठेवलं होतं, ज्यांनी उभा केलं होतं ना त्यांनी लपवून ठेवलं होतं. तिथपासून यंत्रणा हल्ली नाही तर तुमच्यावरती त्याचा अपहरणाचा गुन्हा दाखल होईल. शेवटी त्यांना त्याला सोडून द्यावं लागलं. आणि पहिल्यांदा एवढं मोठे तुम्ही पाहिलं असेल ते याच्यामध्ये एवढे बॉडीगार्ड ते पोलिसांच्या मध्ये त्यांची ते चॅनलवाले त्याच्यात त्यांना ते येईल ते आता हळूहळू एक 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 गोष्ट पहा. ह्या याच्यातल्या गमती जमती मला त्यावेळेस कळालं, अरे आपला एखादा कचरे आहे का काय काय माहिती, कोणतरी पेपरला टाकलं त्याच्यात संदीप कचरे. मी म्हणणार अरे बाबा हे कुठलं आहे आता कुठं शोधायचं, पण ते काय तसं नव्हतं, फक्त पेपरला होतं. अशा गमती जमती. त्याच्यानंतर ज्या ज्या राजकीय पक्षाने उमेदवारी दिलेत ना त्याच्यातलं कोणीही शिक्षक नाही, हे सगळ्यात चांगलं. 88ला मतदारसंघ आला, 6 निवडणुका झाल्या, मागचा अपवाद वगळता फक्त मागचा 5 निवडणुका TDFच्या उमेदवारांनी जिंकलेल्या, TDFचा सपोर्ट. अगदी फाटाफूट झाली. 2006ला 2 उमेदवार झाले, 2012ला 3 उमेदवार झाले TDFचे, आणि 2018ला कोणाला काही कळायच्या आत TDFने शिक्षक उमेदवार दिला नाही म्हणून आपली उमेदवारी झाली बंडखोर. आमच्या बंडखोरीमध्ये पण बंडखोरी झाल्या.
यावेळी हिरालाल पडगाल, सुरेश झावरे, विष्णुपंत काळदाते, दिलीप काटे, कल्याण ठोंबरे, संजय भुसारी, उत्तमराव खुळे आदी उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.